नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक पाच जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, महामार्ग टोल नाक्याचं काम तत्काळ थांबवावं, टोल विरोधी कृती समितीचे आजरा तहसीलदार आणि पोलीस ठाण्यास निवेदन. अन्यथा दहा जून रोजी टोल हद्दपार करण्यासाठी निघणार सर्वपक्षीय मोर्चा. पर्यावरण रक्षणात विद्यार्थ्यांची जबाबदारी महत्त्वाची, वनपाल एस एस पाटील यांचं प्रतिपादन. महागावच्या महात्मा फुले विद्यालयात पर्यावरण दिनानिमित्त करण्यात आलं वृक्षारोपण. गुरुवार सहा जून पासून डेव्हलपमेंट फुटबॉल लीगला होणार सुरुवात. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलातर्फे आयोजन. पन्नास हजारांहून अधिक रकमेची आहेत बक्षिसं. Doctor A D Shinde college of इंजिनिअरिंगमध्ये जागतिक पर्यावरण दिवस साजरा. एन एस एस विभागाच्या वतीनं करण्यात आला वृक्षारोपण आणि जनजागृती कार्यक्रम. महाविद्यालय परिसरात करण्यात आली सुमारे शंभर रोपांची लागण. आणि शशिकांत परीट यांना राष्ट्रीय सेवा गौरव पुरस्कार, सामाजिक आणि आरोग्य सेवेतील कार्याची दखल घेऊन करण्यात आली निवड. गोवा इथं झाला माजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा.